सोनवणे जुगलबंदी. प्रेक्षक बंधूंनो, डोळ्याचं पारणं पिढीला एक नंबरच्या फायनल साठी सिंगवे गावच्या छाती किंगची बारी आहे. साईराज प्रकाश येंदे आणि पांडुरंग आनंद सोनवणे जुगलबंदी.
या ठिकाणी फायनलच्या प्रत्येक गाड्यासाठी दादासाहेब ज्ञानेश्वर पुंडे चेअरमन प्रसिद्ध गाडा मालक फायनल सम्राट यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. गाडा मालक हे तुमचे 500 रुपये घेऊन जा. आणि यंदे आणि सोनवणे जुगलबंदी अलाउन्सरसाठी 200 रुपयाचं बक्षीस स्वागत. निशान बहादर दिवसभर या ठिकाणी आपल्यासाठी दुर्वा हॉटेलचे मालक उद्योगपती उद्योजक या नगरीचे युवा नेते अमोल शेठ पुंडे पाटील यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस आहे. आणि बबोदादा शिंदे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. संदीपराव तांबे पाटील यांचं 500. हे पहा वरची मंडळी घाटाला बोळ द्या. फायनलचे 5-6 गाडे थोडं मागे सरा.
खाल्लं राहिलं पाहून आता पुढच्या वेळेस नाही राहायचं. हा अहो तुम्ही दोन तीन जण त्याला काय आवाज काढा, एवढे नेते वर आहेत मला थोडा थोडा पलीकडे हो, कारण इथं हल्लो नको. टोकन फेकून नाही फायनल टोकन जपून ठेवा.
हे पहा वरची मंडळी घाटाला बोळ द्या. फायनलचे 5-6 गाडे थोडं मागे सरा.
खाल्लं राहिलं पाहून आता पुढच्या वेळेस नाही राहायचं. थोडा थोडा पलीकडे हो, कारण इथं हल्लो नको. टोकन फेकून नाही फायनल टोकन जपून ठेवा.
गोपीनाथ जोकाट उचल ना.
गाडा खुनव घ्या, गाडा गाडा खुनव घ्या.
11 सेकंद 61 मिली पॉईंट.
11 सेकंद 61 milli point. आणि सोडणार मंडळी मेळ घेत चलावा.
चला गावडे आणि आगरकर जुगलबंदी. अरे मित्रांनो, एक नंबर फायनल साठी फायनल सम्राट आगरकर गावडे जुगलबंदीचा खेळ.
भारीचा मलाका शुभम चाड विलास खावडे आणि प्रतीक चाड रामदास आगरकर जुगलबंदी.
या ठिकाणी माथेरान हॉटेलचे मालक उद्योगपती फायनल सम्राट अमोल शेठ गोरडे, शुभम विलासराव गावडे आणि प्रत्येक शेठ रामभाऊ आगरकर जुगलबंदी अलाउन्सर साठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत. खाल्ला क्लबाचे मंडळी आपापले पायवर घ्या, बैल भिंतीच्या कडेने पळतोय बघा. आणि दादासाहेब ज्ञानोबा पुंडे चेअरमन प्रसिद्ध गाडा मालक पाखऱ्या बैलाच्या वतीनं प्रत्येक गाडी मालकाला 500 रुपये, प्रत्येक भाऊ आगरकर बक्षीस घेऊन जा. अनिल बाजीराव पुंडे पाटील अलाउन्सर साठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत. आणि जागेवर थांबा, सहकार्य करा मंडळी दाबून धरा.
भाऊ पाठीमाग पाहुणा उभा आहे बरं का. गाठाला वरती बोळ द्या मंडळी. गाडा थोडा मागे धावा.
कांड सरळ करा. कांड फिरले बरं का, कांड फिरले, कांड खुणव घ्या.
गाडा खुनव घ्या, गाडा
पाठीमागली खुणे बरं का.
कांड पाठीमागच्या खुनव घ्या.
कांड 60 फुटाव घ्या, कांड कांड 60 फुटाच्या खुण्यावरती घ्या.
11 सेकंद 43 मिली पॉईंट.
11 सेकंद 43 मिली पॉईंट.
चला निकम मोरे जुगलबंदी बारे भक्कम गाडा पुढे घ्या. चला मोकळे मंडळी थोडं मागे सरा. मित्रांनो, एक नंबर फायनल साठी मोरे निकम जुगलबंदीचा फायनल सम्राट खेळ होतोय.
भारीचा मला गँगोत साडविठोबा निकम चिंचोसी कैलासवासी रघुनाथ धोंडीबा मोरे जुगलबंदी.
या ठिकाणी निकम मोरे जुगलबंदीसाठी दादासाहेब ज्ञानोबा पुंडे चेअरमन पाकऱ्या बैलाच्या वतीनं 500 रुपयाचं बक्षीस आहे. निकम मंडळी बक्षीस घेऊन जा.
या ठिकाणी या बैलगाड्यासाठी चिंचोशी गावचे जावई तानाशेठ खर्डे मोरे परिवाराचे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. पाहुण्यांनी घेऊन जायचं, खालीच आहेत पाहुणे.
या ठिकाणी अमोल शेठ गोरडे यांच्या गाड्यासाठी मोहन शेठ जयसिंगराव पुंडे आणि अमोल शेठ पुंडे दुर्वा हॉटेलचे मालक 500 रुपयाचं बक्षीस आहे. अमोल शेठ गोरडे बक्षीस घेऊन जा.
11 सेकंद 94 मिली पॉईंट.
11 सेकंद 94 milli point.
चला कान्होशेठ चौधरी, चला गाडा पुढे घ्या.
मोकळी मंडळी मागे सरा थोडीशी.
हे पहा बैल जरा पेटेवर का दोन्ही बाजूची मोकळी मंडळी थोडं थोडं पाठीमागे सरा. गाडी मालकाची विनंती, थोडस मागे सरा.
मित्रांनो, एक नंबर फायनल साठी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा संचालकचा फायनल सम्राट मित्रांनो, पाबळगावचा खेळ झुकतोय.
भारीचा मलक पैलवान पियुष दादा कानूचे चौधरी पाबळ उद्योगपतीचा खेळ दुखतोय.
या ठिकाणी कान्होशेठ चौधरी आपल्या गाड्यासाठी दादासाहेब ज्ञानोबा पुंडे पाटील चेअरमन पाखऱ्या बैलाच्या वतीनं 500 रुपयाचं बक्षीस बरं का. कान्होशेठ बक्षीस शेवकरा.
हे पहा ठिकाणी कान्हूर आणि पाबळ MSCB बोर्डाचे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर राहुल शेठ सातपुते यांच्या वतीने गाडी मालकासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
कान्होशेठ बक्षीस द्या. या ठिकाणी निमगाव बोगेगावचे सरपंच उद्योगपती उत्तमराव व्यवहारे, फायनल सम्राट आणि युवा उद्योजक विजूभाऊ फलके, आपण दोन्ही मान्यवर मंडळी उपस्थित. सरपंच आपलं मनापासून भाऊ स्वागत.
ए ए इथले सगळे बैल झोपते शेजारची बाजूला हो जरा. कृष्ण मागे सारखा जरा.
11 second 80 milli point.
11 second 80 milli point.
चला मेटगोले सरपंच आणि क्षीरसागर जुगलबंदी आजचा घाटाचा राजा गाडा पुढे घ्या. चला सुरेश भाऊ नाणेकर फायनल सम्राट आपण उपस्थित स्वागत. अनिल शेठ बाजीराव सागर भाऊ 1-2 मिनिटं थांबा. हे पहा आज या ठिकाणी मेसाई देवीच्या यात्रेवर प्रेम करून आलेले सर्व गाडा मालक, गाडा शौकीन, बहुसंख्येने प्रेक्षक मंडळी, विविध गावचे अधिकारी पदाधिकारी, त्यांचे सर्व सहकारी, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थिती दाखवली. कान्हूरगाव ग्रामस्थ यात्रा कमिटीच्या वतीने आपलं मनापासून स्वागत. ज्या ज्या दानशूर देणगीदारांना या ठिकाणी देणगी देऊन यात्रा कमिटीला सहकार्य केले त्या सर्व देणगी दातृत्वांचं यात्रा कमिटी ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत. असंच सहकार्य या पुढील काळात ठेवा. आपलं परत एकदा स्वागत. सज्ज का?
मित्रांनो, एक नंबर फायनल साठी आजच्या घाटाचा राजाचा खेळ झुकतोय. भारीचा मलक दिनेश हनुमंत मिडगुले सरपंच आणि सागर शेठ पिराजी क्षीरसागर जुगलबंदी.
या ठिकाणी सागर भाऊ मेटगोले आणि एकनाथ दादा मेटगोले यांच्याकडून मेटगोले सरपंच आपल्या गाड्याला 1000 रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस घेऊन जायचंय. अनिल शेठ बाजीराव पुंडे पाटील, अनिल शेठ पुंडे पाटील यांच्याकडून अलाउन्सर साठी 500 रुपयाचं परत एकदा बक्षीस आहे. अनिल भाऊ स्वागत. दादासाहेब ज्ञानोबा पुंडे यांच्या चेअरमन वतीनं, पाखरे बैलाच्या वतीनं सागर भाऊ तुमच्यासाठी 500 रुपये. चला मिडगुले सरपंच.
आणि
11 सेकंद 94 मिलीपॉइंट.
11 सेकंद 94 मिलीपॉइंट.
मेसाईचा
उदय उदय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय, धर्मवीर संभाजी महाराज की
जय. या ठिकाणी दादासाहेब ज्ञानेश्वर पुंडे चेअरमन पाकऱ्या बैलाच्या वतीनं अलाउसर साठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत. हा तिथली मंडळी सावध बघा. आणि या ठिकाणी.